नमस्कार मित्रांनो, Chala Paisa Yeu Dya या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जे आज पहिल्यांदा आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिजिट करतायत त्यांना रिक्वेस्ट आहे, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आज एक नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्या समोर आलेलो आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि मित्रमैत्रिणींच्या शेअर करा. तर आजचा व्हिडिओ हा महिलांच्यासाठी आहे. महिलांना एक खुशखबर घेऊन आलेलो आहे मी. महिलांना रक्षाबंधन निमित्त पैठणी आणि सोबत एक महिन्याचा मोफत बस प्रवास मिळणार आहे. तर त्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप छान ऑफर आजच्या दिवसासाठी आलेली आहे. रक्षाबंधन 2025 ला महिलांच्यासाठी खास PMPML यांच्याकडून खास भेट असणार आहे. तर ती काय भेट आहे ते तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगतो. फक्त 9 ऑगस्ट 2025 म्हणजे आजच्या दिवसासाठीची ऑफर आहे. तिकीट दाखवायचं आहे आणि तुम्हाला पैठणी जिंकायची आहे. ओके, फक्त 9 ऑगस्ट 2025 रोजी PMPL पुण्याच्या PMPLच्या बसमध्ये तुम्हाला प्रवास करायचा आहे आणि प्रवास करताना सोबत तुम्ही आधार कार्ड घेऊन जायचं आहे. ओके, ते आधार कार्ड कशासाठी, तर ते आधार कार्डच्या आधारेच तुम्हाला पैठणी जिंकण्याची संधी मिळणार आहे आणि सोबत एक महिन्याचा मोफत बस प्रवास, तुम्हाला बसचा पास सुद्धा मिळणार आहे. PMPLच्या काय करायला लागेल तुम्हाला, PMPL चे पुण्याचे ज्या बसेस आहेत त्या बसेस मधून जायचं. तुम्ही तिकीट ऑनलाईन किंवा ऑफलाईन काढू शकता आणि ऑफलाईन ऑनलाईन काढल्यानंतर तुम्ही काय करायचं, आधार कार्डचं तुमचे जे असतं ते आधार कार्डचे शेवटचे 4 अंक आणि तिकीटचा क्रमांक तिथे नोंदवायचा आहे. ते कंडक्टर तुम्हाला सांगेलच. आणि मग तुम्हाला ते काय करणार की लकी ड्रॉच्या पद्धतीनं तिकीट, लकी ड्रॉच्या पद्धतीने तुमची निवड होणार आहे आणि ते आपल्याला सांगणार आहेत की पुढच्या काही दिवसामध्ये आपल्याला ते निवड झालेले सांगतील आणि त्या पद्धतीनं तुम्हाला पैठणी जिंकण्याची संधी आहे. सोबत एक महिन्याचा मोफत बस प्रवास सुद्धा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you very much.